मन मंदिरा गजर भक्तीचा.
आमच्या मनात आलं तर तासभर म्हणू, पण रात्री मी कीर्तनात असं म्हणलं, 2-3 महिला रात्री तर काहीच नाही, 7-8 दिवस झाले महाराज ते असं म्हणलं मी, एक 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 माऊली तर अशीच आली. अंगावर. तुम्हाला फक्त हे गोंधळाचं टॉपिक दाखव, आपल्याला सगळे येते. तुम्ही म्हणलं ते खंडोबाचं चालू करा, ते चालू केलं महाराज का आतपूरचे रानात ते सगळे लोक मंडपात. फक्त एवढं म्हणायचं, त्याला लोक असेल कंदुरीला अख्खं गाव, कीर्तनाला कोणीच नाही राव. कंदुरीची पत्रिका येऊ द्या फक्त. बायको म्हणती पाहुण्याकडे कंदुरी, पाहुण्याची पत्रिका आली, पाहुण्याकडे कंदुरी, पाहुण्याची पत्रिका आली. भामटकच म्हणतं कसं आहे मला जाणं पडत नाही, पाहुण्याला राग येईन. हा भंडारा असू द्या बुंदीचा आणि बुंदीचा आणि भाताचा, ते पोरायला दामटे बरे बरे जाय रे भंडारा खाऊन बरे पोराचं. माय भवानी जागवल्या गेली. माता शिवाई देवीला कौल मागितला, माता शिवाई देवीला कौल मागितला, माय जागी हो. माता शिवाई देवी जागी झाली. गर्भस्थिर झाला, 9 महिने 9 दिवसाचा काळ निघून गेला. मासाहेबाचा मुक्काम शिवनेरी गडावर आहे. आणि पुढे काय इतिहास झाला ते उद्या महाराज सांगतील. आजच जन्म करत नाही, शिवजयंती उद्या आहे. पुढे म्हणजे उद्याचं कीर्तन असतं, गुरुजींनी मागितलं होतं मला, बसलं नाही. जन्म झाला महाराजांचा.
रायरेश्वराच्या मंदिरामध्ये महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली आणि तोच वसा आणि वारसा अखंडपणानं चालवत महाराज मुघलांच्या विरोधात संघर्ष करत राहिले. कधी आदिबाणीचा आणीबाणीचा प्रसंग आला तरी महाराज मागं हटले नाही. मग लाल महालामध्ये शाहिस्तेखानाची बोट कापायचा प्रसंग असो, नाही तर विजापूरहून महाराजांना संपवण्यासाठी आलेला तो महाकाय धिप्पड अफजल खान त्याला मारायचा प्रसंग असो, ज्यावेळेस विको थोडा कमी करा, दिल्लीच्या दरबाराला हादरा बसलाय, सगळीकडे आपलं वर्चस्व प्रस्थापित करू नये, महाराष्ट्राची माती फक्त आपल्या आधिपत्याखाली येत नाही. या औरंगजेबाला कळू लागलेला आहे आणि त्याची चुणक त्याला लागलेली आहे. त्यांनी मोहीम चालू केली, चाहे कुछ भी हो जाए, किसी भी हाल में हमें शिवाजी चाहिए. कौन लाएगा शिवाजी को? मामा शाहिस्ते खान बोलला, शिवाजी बोट कापत दे. घासती इतकी मोठी होते. शिवाजी म्हटलं समजलं, कोण लाएगा शिवाजी को? हे धिप्पाड बोगड विजापूरच्या दरबाराची मालकी त्याच्याकडं. अफजल खान उठून उभा राहिला आणि पैजेचा विडा उचलला, मैं लाऊंगा शिवाजी को. कोण? अफजल खान. बोले हा. लाओगे? बोले हा. आपल्या हजारो सैन्यानिशी वाटचाल करत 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 छत्रपतीला पकडण्यासाठी अफजल खान विजापूरकडून सरळ महाराष्ट्रात प्रवेश करता झाला. पण टार्गेट आणि लक्ष केलं पहिलं तुळजापूरच्या तुळजाभवानीचं मंदिर. छत्रपती देव, देश आणि धर्माला प्राधान्य देतात. असताय महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी. भवानीचं मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न अफजल खानाने केला. राजांच्या गळ्यावर बातमी पडली, राजा अफजल खान येतोया. राजाने अफजल खानाच्या सेनेचा लवाजम्याचा अंदाज घेतला. मोकळ्या मैदानामध्ये राजाने विचार केला, जर अफजल खानाला मारायचं ठरलं, मोकळ्या मैदानामध्ये अफजल खानाच्या त्या अफाट सैन्यापुढं आपल्या सैन्याचा टिकाव लागणार नाही. आता असं काहीतरी केलं पाहिजे. महाराज म्हणजे गनिमी काव्याचं माहेर घर होतं जंक्शन स्टेशन. महाराजांनी लगेच अफजल खानाला निरोप पाठवला. निरोप घेऊन आपला मावळा अफजल खानाकडे गेला. कोण? मैं मावला. क्यों आहे? निरोप घेऊन आलोय महाराज. बोलो बताओ. महाराजांनी निरोप पाठवलाय. महाराजांनी अफजल खानाला निरोप पाठवला. निरोपामध्ये असं दाखवलं की जणू काही मी तुम्हाला फार घाबरलेलो आहे. महाराजांचा निरोप मावळा सांगू लागला, छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणणं आहे, खान साहेब तुमचा लवाजमा, तुमचा फौजफाटा, तुमचं सैन्यबळ पाहून घाबरलो आम्ही, घाबरलो, आमचं शरीर कंपायमान व्हायला लागलं, आम्ही नाही तर धरू शकत, आम्ही नाही तुमच्या पुढे टिकाव लावू शकत. मग तह करायचा आहे तुमच्यासोबत, तह करायचा आहे तुमच्यासोबत, माघार घ्यायचे आम्हाला, विलीन व्हायचं आम्हाला तुमच्यात. असा निरोप महाराजांनी अफजल खानाला पाठवला. अफजल खान फुगला. शिवा यही तो चाहते थे, डर गया ना शिवा. बोलो तह कब करना चाहोगे? बोले अभी करना चाहते हैं. कहा मिलोगे? आणि मावळ्याने निरोप दिला, राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याजवळ भेटायचं सांगितलंय. एकाने विचारलं, राजा प्रतापगडाचा पायथा का? दोन कारण सांगितले. पहिलं कारण सांगितलं, प्रतापगडाच्या पायथ्याकडे जाताना एक अशी खिंड आहे, त्या खिंडीतून बाहेर पडता पडता अफजल खानाचं अर्ध सैन्य घायाळ होऊन मरून जाईल, घायाळ खिंड. आणि उरलेलं जर वाचून पुढे आलंच तर प्रतापगडाचा पायथा आणि तिथलं जंगल आपल्या परिचयाचं आहे, आणि जंगल इतकं दाट आहे, मराठे वटवागळासारखे कधी मध्ये घुसतात आणि बाहेर येतात, वाऱ्याला सुद्धा कळू देत नाही. म्हणून प्रतापगडाच्या पायथ्याची नेमणूक नियुक्ती केली, जागा ठरली. 10 अंगरक्षक तुमचे आणि 10 माझे, सगळे निशस्त्र, त्यांच्या हातात शस्त्र नाही, आमच्याही अंगरक्षकाच्या हातात शस्त्र नाही. शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट होणार. आणि राजे जगदंब जगदंब करत प्रतापगडाकडे जायला निघाले. निघाले राजे जायला, राजे जायला निघाले. पण राजाच्या कानावर पुन्हा एक वेगळी बातमी येऊन आदळली. राजे कुठे निघालात? प्रतापगडावर. कशासाठी? मोहीम आहे. काय करायचंय? अफजल खानाचा बंदोबस्त करायचा. पण राजे थोडी माघार घ्यावी लागते, शक्य नाही ते आता. एकदा निघालो अफजल खानाला संपवायला की पुन्हा परतायचं नाही. आता नाही परतायचं, आता नाही माघार घ्यायची, आता लक्ष केंद्रित करायचं अफजल खानाकडं, मारायचं आणि तो बोकड भवानीच्या पायावर व्हायचा तेव्हा परत यायचं. राजे परिस्थिती बिकटीची आहे, प्रसंग बाका आहे. राजे काय झालं? राजे तुमच्या सहधर्मचारिणीचं निधन झालंय. राजे तुमच्या बायकोच्या मृत्यूची वार्ता आली. राजे तुमची बायको गतप्राण झाली. राजे पत्नीच्या अंतिम संस्काराला परत यावं लागतं. राजे अरे जिने अग्नीला साक्षी ठेवून स्वराज्याच्या पायाभरणीमध्ये सहकार्य केलं, मदत केली, जिने असंख्य मावळ्यांना आधार दिला, आज ती माझी सहधर्मचारिणी, माझी पत्नी मरणाला आत्मसात करून गेली. राजाचे डोळे पाणावले, पण डोळ्यात पाणी आणून चालणार नाही, आपण जगाचे आदर्श आहोत. आता राजाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, आता पत्नीच्या अंतिम संस्काराला जाऊ, गडाच्या पायथ्याकडे वळू. काय करू राजे विचार करू लागले. दोन बाजू होत्या राजाच्या पुढं. जर अंतिम संस्काराला जावं तर अफजल खान हाताशी आलेला निघून जातोय, आणि जर अंतिम संस्काराला जाऊ नये तर बायकोच्या म्हणजे अफजल खानाला मारायला जावं तर बायकोच्या अंतिम संस्काराला अनुपस्थित राहावं लागतंय. काय करू? डोळे मिटले राजानी आणि राजाच्या डोक्यामध्ये विचार आला. विचाराचं काहूर माजलं आणि मग राजाच्या लक्षात आले ते मासाहेब जिजाऊंचे शब्द. जिजाऊ मासाहेब सांगत राहायच्या, राजे कुटुंब नंतर आणि स्वराज्य पहिलं. कोणता नवरा आहे जगातला जो आपल्या बायकोच्या अंतिम संस्काराला सोडून शांती ब्रह्म नाथबाबांना किती तिरस्काराचा सामना करावा लागला. तुकोबारायचा तर किती प्रचंड प्रमाणात छळ झाला. केवढा मोठा त्याग तुकोबारायला सुद्धा कळा. धर्म वाढत असताना आणि त्याला विस्ताराकडे नेत असताना त्रास होत असतो. तो त्रास कर्मधर्म संयोगाने आपल्याला झाला नाही. आपण भाग्यवान आहे की आयतं आपल्या पदरात पडलं. हे सगळं बांधून वास्तू शांतीला मध्ये घातलंय त्यांनी आपल्याला. या आता हे तुमच्या ताब्यात दिलं, फक्त सांभाळा बाबांनो. आता दुर्दैव आहे आपलं, तो धर्म आपल्याला जागवता आला नाही, टिकवता आला नाही. कोणी कोणी बलिदान दिलं या धर्मासाठी. भगत सिंग चले गए, सुखदेव चले गए और चले गए राजगुरु. भगत सिंग गेले, सुखदेव गेले, राजगुरु गेले, चंद्रशेखर आझाद गेले, सुभाषचंद्र बोस गेले, महात्मा गांधी गेले, या देशातले सगळे महापुरुष गेले आणि महाराष्ट्राच्या मातीतलं अधिष्ठान सुद्धा या धर्माकरता शेवटच्या श्वासापर्यंत लढत लढत शेवटी समाधिस्थ झालं. क्षत्रिय कुलावतंश छत्रपती शिवाजी महाराज. काय नाही केलं माझ्या राजाने धर्मासाठी. किती हाल अपेष्टा सहन केल्या माझ्या राजाने. वीर बाजी प्रभू देशपांडे गेले, तानाजी मालुसरे गेले, कोण नाही गेलं? धर्मवीर संभाजी महाराज गेले. कशासाठी? धर्मासाठी गेले. आपल्याला काही कसं वाटणार रे, काही कसं वाटणार. राजाने या धर्माच्या पालण्यासाठी स्वतःच्या कुटुंबाच्या जबाबदारीचा विचार केला नाही. जसं तुकोबारायांनी वैश्विक धर्म वाढण्यासाठी कुटुंबाचा विचार केला नाही, तसं छत्रपतींनी सुद्धा आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी स्वतःच्या ऐहिक भोगाचा विचार कधी केला नाही. किती त्याग आहे या कुटुंबाचा. 400 वर्षापूर्वीचा काळ आहे. महाराष्ट्राच्या मातीवर चार चार सत्ता थैमान घालत होत्या. फक्त 10 मिनिटं घेणार घेऊ ना, टाइम संपला आपला, याचं वेगळं लागेल.
20 मिनिटं घ्या बरं. वेगळं ते वेगळं. 20 मिनिटं घ्या, वेगळं ते वेगळं.
20 मिनिट. मला वाटलं का 20 रुपये घ्या. आणि चार सत्ता महाराष्ट्राच्या मातीवर थैमान घालत होत्या, तेव्हा महाराष्ट्राच्या मातीतल्या रणरागिणीचं हृदय जळत होता. नाव राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब. स्वतःच्या चुलत्याचा शिरच्छेद झाला होता. स्वतःच्या कुटुंबावर सुद्धा खऱ्या अर्थाने परिस्थिती बिकट आली होती. अशा वेळी महाराष्ट्राच्या मातीतले विदर्भ कन्या म्हणून प्रचलित असलेली मासाहेब जिजाऊ ही माय माऊली पुढे सरसावली. भवन बाबा, जेव्हा जेव्हा कधी क्रांती घडवायची असते ना गुरुजी, तेव्हा तेव्हा ती क्रांती घडवण्यासाठी मराठवाड्याला आणि महाराष्ट्रातल्या एका विभिन्न प्रांताला विदर्भाची गरज पडते बरं. म्हणून महाराष्ट्रातला मराठवाड्यातून विदर्भ वेगळा करून चालणार नाही का? अरे भगवान गोपाल कृष्णाला सुद्धा आपल्या अवतारात क्रांती घडवण्यासाठी विदर्भाची गरज पडली बरं. माता रुक्मिणी सोबत लग्न केलं भगवंतानी, ही विदर्भाची कन्या आहे. जेव्हा कधी काहीतरी वेगळं करायचं असतं तेव्हा विदर्भातली कन्या लागते. आणि म्हणून महाराष्ट्राचा इतिहास रचण्यासाठी विदर्भातली जाधवाची कन्या या मराठवाड्याच्या भोसल्याच्या घराण्यात आली. जाधवाची लेकती सून भोसल्याची, जाधवाची लेकती सून भोसल्याची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबाची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबाची, राजमाता राजमाता माय शिवबाची, राजमाता राजमाता माय शिवबाची. बघा, सगळ्यांनी टाळी वाजवायची आहे. वरती हात करून सर्वजण टाळी वाजवतील. जाधवाची लेकती सून भोसल्याची, जाधवाची लेकती सून भोसल्याची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबाची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबाची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबाची. घडवले तिने शिवपुत्राला, घडविले तिने शिवपुत्राला. आज टाळी कशी वाजते पाहिजे. घडविले तिने शिवपुत्राला, काळाच्या हो माती घातला घाला, काळाच्या हो माती शिवपुत्राला काळाच्या माती घातला घाला. माधवाची भेटती सून भोसल्याची, माधवाची भेटती सून भोसल्याची. राष्ट्रमाता राजमाता माय शिवराय, राष्ट्रमाता राजमाता माय शिवराय, राष्ट्रमाता माय माता माय शिवराय. एक तीक्ष्ण आणि कणखर नाव आहे मासाहेब जिजाऊ. जिजाऊ मासाहेबांचा विवाह झाला. शहाजी राजांच्या सोबत प्रपंच थाटत असताना मासाहेबांच्या पोटामध्ये महाराष्ट्राच्या स्वधर्मरूपी स्वराज्याचा विस्तार करणार तेज अधिष्ठित झालं. शिवाई मातेला साकडं घातलं. महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली, माय बहिणी बाटवल्या जात आहेत, इज्जतीची लक्तर वेशीवर टांगली जात आहेत, मंदिरं पाडली जात आहेत, 18 पगड जाती 12 बलुतेदार आणि बहुजनांना त्रास दिला जातोय, त्यांना छळल्या जात आहे. आता कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून जिजाऊ मा साहेबांनी शिवाई मातेला प्रार्थना केली, माय जागी हो ग, तू कौल दिल्याशिवाय आता इतिहास घडायचा नाही. असं काहीतरी वेगळं घडू दे, असं काहीतरी वेगळं होऊ दे की ज्यांनी महाराष्ट्रात क्रांती होईल. आणि प्रार्थना केली शिवाई मातेला, दार उघड बाया दार उघड, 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 दार उघड बाया दार उघड बाया दार उघड, तुळजापूरची तुळजा भवानी दार उघड दार उघड, दार उघड बाया दार उघड, कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड बाया दार उघड, दार उघड बाया दार उघड, येरमाळ्याची आई येडाई दार उघड बाया दार उघड, दार उघड बाया दार उघड, करमाळ्याची देवी कमळाई दार उघड बाया दार उघड, दार उघड बाया दार उघड, पाथर्डीची मोहटा देवी दार उघड बाया दार उघड, दार उघड बाया दार उघड, वणीगडाची सप्तशृंगी दार उघड बाया दार उघड, दार उघड बाया दार उघड.
तेच म्हणायचं दारू उघडतो.
माहूरगडची देवी दुर्गा, हे अंबाजोगाईची देवी अंबिका, उंदेरीची देवी शिवाई, कारंजाची माता बाई, भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, महिमा तुझा माऊली वारी संकटाला. माझ्यावरी जागावी तोरात सारी, आई कृपा तरी माझ्यावरी जागावी तोरात सारी. आज
जागवली माय भवानी, हे लक्ष पडला प्रकाश दिवट्या मशालीचा.
आमच्या मनात आलं तर तासभर म्हणू, पण रात्री मी कीर्तनात असं दोन तीन महिला रात्री तर काहीच नाही. 7-8 दिवस झाले महाराज. ते असं म्हणलं ना मी, एक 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 माऊली तर अशीच आली. मग तुम्हाला फक्त हे गोंधळाचं टॉपिक दाखव, आपल्याला सगळे येते. तुम्हाला ते खंडोबाचं चालू करा. ते चालू केलं ना महाराज, का पुढच्या रानात ते सगळे लोक मंडपात. फक्त एवढं म्हणायचं, त्याला लोक असतात. कंदुरीला अख्खं गाव आणि कीर्तनाला कोणीच नाही राव. कंदुरीची पत्रिका येऊ द्या फक्त. बायको म्हणती पाहुण्याकडे कंदुरी, पाहुण्याची पत्रिका आली, पाहुण्याकडे कंदुरी, पाहुण्याची पत्रिका आली. भामटकच म्हणतं कसं आहे मला जाणं पडत नाही, पाहुण्याला राग येईन. हा भंडारा असू द्या बुंदीचा आणि बुंदीचा आणि भाताचा, ते पोरायला दामटे वैरे वैरे जाय रे भंडारा खाऊन दे वैरे पोराला. माय भवानी जागावल्या गेली. माता शिवाई देवीला कौल मागितला, माता शिवाई देवीला कौल मागितला, माय जागी हो. माता शिवाई देवी जागी झाली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.